मुंबई उपनगरातील संमिश्र लोकसभा मतदारसंघ म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे, कारण या मतदारसंघात भिवंडी सोबतच ठाणे, कल्याण, अंबरनाथमधील काही भागांचा समावेश होतो. भिवंडी आणि काँग्रेस हे एक समीकरण कित्येक वर्षांपासून आहे, परंतु दोन हजार चौदा पासून या समीकरणाला फाटा देत भिवंडीचा गड महायुतीने सर केला. त्यामुळं भाजपसाठी सोपा वाटणारा हाच भिवंडी लोकसभा मतदारसंघ यंदा आव्हानात्मक ठरला. तिरंगी लढतीमुळं सुरुवातीला सोपी वाटणारी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक भाजपचे लोकसभेपूर्वीचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यासाठी अखेरच्या टप्प्यात मात्र आव्हानात्मक ठरू लागल्याचं चित्र अगदी ठळकपणे दिसून आलं आणि झालंही तसंच. सलग दोनदा भिवंडीमधून संसदेत पोहोचलेल्या कपिल पाटील यांना sharad pawar गटाचे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी जोरदार लढत दिली आणि अखेरच्या क्षणी भिवंडीच्या जनतेनं सुरेश म्हात्रे यांना विजय मिळवून दिलाच. सुरेश म्हात्रे हे भिवंडीतील स्थानिक नेते असून त्यांना कपिल पाटील यांच्याप्रमाणेच आगरी समाजाचा पाठिंबा मिळाला. आगरी समाजातील तरुणांमध्ये त्यांची प्रचंड क्रेज आहे, त्यामुळेच मतांचं ध्रुवीकरण होऊन कपिल पाटील यांना पराभव पत्करावा लागला. तसंच महाराष्ट्रातील सत्तानाट्याचा परिणाम भिवंडीमध्ये दिसून आला. लोकसभेतील या धक्क्यानंतर शरद पवारांचा खासदार असताना महायुतीला इथं विधानसभेला यश मिळणार का, यासाठी भिवंडीमधील विधानसभांचं गणित अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे भिवंडी विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भिवंडी लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या मतदारसंघांचा समावेश आहे. आगरी, कुणबी, आदिवासी आणि मुस्लिम अशा मतदारांचा भरणा असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे इथं समाजवादी पार्टीची ताकद देखील दिसून येते. मुस्लिम समाजामुळे एम I एमचे देखील या मतदारसंघात ताकद आजमावण्यासाठी प्रयत्न सुरूच असतात. अशा परिस्थितीत इथली विधानसभा कुणाच्या पथ्यावर पडणार हे पाहण्यासाठी दोन हजार एकोणावीसच्या निकालावर एक नजर टाकूयात. तर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे शांताराम मोरे हे त्र्याऐंशी हजार पाचशे सदुसष्ट मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार मनसेच्या शुभांगी गोवारी यांना एकोणचाळीस हजार अठ्ठावन्न एवढ्या कमी मतांवर पराभव स्वीकारावा लागला. शिवसेनेच्या शांताराम मोरेंनी तब्बल चौवेचाळीस हजार पाचशे नऊ मतांनी आघाडी घेत विजयाच्या दिशेनं मजल मारली. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर आतापर्यंत या मतदारसंघावर तब्बल पंचवीस वर्ष भाजपचं वर्चस्व राहिलं आहे. या पंचवीस वर्षाच्या काळात सेना भाजपच्या युतीने भाजपचे माजी कॅबिनेट मंत्री विष्णू सावरा हे या मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्हा विभक्त झाल्यामुळे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विष्णू सावरा यांनी पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यामुळं भाजपचा हा परंपरागत मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. विद्यमान आमदार शांताराम मोरे हे सध्या शिंदे गटात असल्यामुळं शिंदे या मतदारसंघासाठी दावा ठोकणार हे निश्चित. त्यामुळे इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत बघायला मिळू शकते. दुसरीकडे भाजपचे काही स्थानिक उमेदवार निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं समजतं.
त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला कायम राहतो की भाजप पुन्हा घरवापसी करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर शहापूर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा हे शहात्तर हजार त्रेपन्न मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांचे विरोधी उमेदवार शिवसेनेचे पांडुरंग बारोरा यांना साठ हजार नऊशे एकोणपन्नास एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तब्बल पंधरा हजार एकशे चार मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दौलत दरोडा यांनी पांडुरंग बारोरा यांच्यावर मात केली. दोन हजार चौदा साली दौलत दरोडा यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादीत प्रवेश करत त्यांनी विजय मिळवलाच. दोन हजार चौदा साली त्यांचा सामना पांडुरंग बारोरा यांच्यासोबत झाला. त्यावेळी बारोरा हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर रिंगणात होते आणि त्यांनी विजय मिळवला. दौलत दरोडा हे सध्या अजित पवार गटात आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ अजित पवार गटाला सुटणार की शिंदेची शिवसेना यावर दावा करणार, महाविकास आघाडी इथं कोणाला उमेदवारी देणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात अपक्ष विरुद्ध भाजप अशी तगडी लढत पार पडली. दोन हजार एकोणावीस साली झालेल्या या लढतीत भारतीय जनता पक्षाचे महेश चौगुले यांनी चौदा हजार नऊशे बारा मतांच्या फरकानं अपक्ष खालिद गुड्डू यांचा पराभव करून जागा जिंकली. परिणामी भाजपचे महेश चौगुले अठ्ठावन्न हजार आठशे सत्तावन्न मतं मिळून विजयी झाले, तर अपक्ष उमेदवार खालिद उर्फ गुड्डू यांना त्रेचाळीस हजार नऊशे पंचेचाळीस मतांवर पराभव पत्करावा लागला. समाजवादी पक्ष, शिवसेना, काँग्रेसचे उमेदवार निवडून येणाऱ्या मतदारसंघात दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपचे महेश चौगुले निवडून आले. तेव्हापासून ते आजवर इथं भाजपनं वर्चस्व कायम आहे. यावेळी चौगुले विजयाची हॅट्रिक साधत वर्चस्व कायम ठेवणार का याकडे सर्वांच्याच नजरा लागून आहेत. यानंतर भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाचे रईस कासिम शेख हे पंचेचाळीस हजार पाचशे सदोतीस मतं मिळवून विजयी झाले, तर शिवसेना उमेदवार रुपेश म्हात्रे यांना चौवेचाळीस हजार दोनशे तेवीस मतं मिळाली. समाजवादी पक्षाच्या विजयी उमेदवाराकडून त्यांना एक हजार तीनशे चौदा मतांनी निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं. लोकसभेपूर्वी रुपेश म्हात्रे शिंदे गटात प्रवेश करण्याच्या वाटेवर असल्याच्या बातम्या झळकल्या होत्या, मात्र अखेर त्यांना थांबवण्यात ठाकरेंना यश आलंच. त्यानंतर समाजवादी पक्षाचे रईस कासिम शेख यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याचं वृत्त देखील समोर आलं. त्यामुळे भिवंडी पूर्वमध्ये उबाठा गटाकडून रुपेश म्हात्रेंना तिकीट मिळण्याची शक्यता असली तरी बाकी विरोधक उमेदवार कोण असणार हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. यानंतर कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेनं अखेर भगवा फडकवलाच. गेल्या दोन निवडणुकीत शिवसेनेला या मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागला होता. या पराभवाच्या मालिकेला शिवसेनेने तोडला असून एक जल्लोष केला. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार तत्कालीन आमदार नरेंद्र पवार यांचा बावीस हजार दोनशे सत्याहत्तर मतांनी पराभव केला. परिणामी शिवसेनेचे विश्वनाथ भोईर यांना पासष्ट हजार चारशे शहाऐंशी मतं मिळाली आणि तर बंडखोर भाजप अपक्ष नरेंद्र पवार यांना त्रेचाळीस हजार दोनशे नऊ मतांवर समाधान मानावं लागलं. यासह मनसेचे नेते प्रकाश भोईर सुमारे छत्तीस हजार मतं घेत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले. सध्या शिंदे गटात असणारे विश्वनाथ भोईर पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार ठरतात का हे येत्या काळात निश्चित होईलच. यानंतर भिवंडीमधील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या मुरबाड विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली आमदार किसन काथोरे यांनी विक्रमी विजय मिळवला. तब्बल एक लाख छत्तीस हजार चाळीस मतांच्या फरकानं विजय मिळवत काथोरे यांनी कोकण पट्ट्यात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येण्याचा मान मिळवला.
तर राज्यात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये भाजपचे एकमेव आमदार काथोरेच राहिले. निकालाअंती काथोरे यांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार अडुसष्ट तर विरोधी उमेदवार राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदूराव यांना अडतीस हजार अठ्ठावीस एवढी अल्पमतं मिळाली. मुरबाड विधानसभा मतदारसंघावर किसन काथोरे यांची चांगली पकड आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा यांनी मताधिक्य मिळवले होते. किसन काथोरे आणि भाजपचे तत्कालीन खासदार कपिल पाटील यांच्यात वाद होता. त्या वादाचा फटका कपिल पाटील यांना बसला. त्याची परतफेड विधानसभा निवडणुकीत कपिल पाटील करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे अंतर्गत वादाचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो असा शिवसेनेचा युक्तिवाद आहे. असं असलं तरी किसन काथोरे यांची पक्षाविषयी स्वतःची अशी ताकद आहे. ते राष्ट्रवादीमध्ये असतानाही निवडून आले होते आणि नंतर भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतरही ते जिंकले होते. त्यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यामुळे काथोरे पुन्हा एकदा उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असणार आहेत. यावेळी मुरबाडची लढत कशी होणार, उमेदवार कोण असणार, या अंतर्गत वादाचा फायदा आघाडीच्या उमेदवाराला मिळणार का हे येत्या काळात स्पष्ट होईलच. एकंदरीतच भिवंडी लोकसभेतील सहापैकी मुरबाड आणि भिवंडी पश्चिम या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर भिवंडी ग्रामीण आणि कल्याण पश्चिममध्ये शिंदे गटाचे प्रतिनिधी आहेत. तसंच शहापूरमध्ये अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि एकमेव भिवंडी पूर्व मतदारसंघात समाजवादी पक्षाचा आमदार आहे. किंबहुना सहापैकी पाच मतदारसंघ हे सध्या महायुतीच्या ताब्यात असल्याचं दिसतं. त्यामुळे हे मतदारसंघ राखून ठेवणं हे मोठं आव्हान सध्या महायुतीसमोर असणार आहे. कारण या मतदारसंघामधील अंतर्गत गटबाजीचा फटका महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना लोकसभेत बसल्याचं बोललं जात आहे. असंच वातावरण विधानसभेत राहिल्यास इथं महाविकास आघाडीला संधी मिळू शकते अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. त्यामुळे आता महायुती कशा प्रकारे भिवंडीचा गड राखून ठेवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याचे अपडेट घेणार आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी भिवंडीमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला अजिबात विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.